नमस्कार मित्रांनो, मी शुभम मेस्त्री एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतोय. तर मंडळी, कसा आमच्या गावांतूर सप्ते होतात कोकणात, तर त्यांचा कसा की काय काय ठिकाणी असतात ते दीड दिवसाचा सप्तो असता, म्हणजे एका दिवसातो आणि अर्ध्या दिवसाची त्याची समाप्ती. आणि काय काय ठिकाणी पूर्ण सात दिवस अखंड हरिनाम सप्ताह असं ते का म्हटलं जातं. तर असे सात दिवसाचा जो सप्ताह असता तो एका आता आमच्या बाजूच्या गावात म्हणजे देवगड खुडी या गावात असा. तर आम्ही तिकडे आता जातो. तर तिकडे आताची जी सातवो दिवस आहे, लास्ट दिवस, तर त्यांच्याकडे मोठं एक सोहळं असतं, म्हणजे जे आपले हरिनाम दिंडी वारकरी वगैरे असतात तर ते सर्व मंडळी येतात आणि आपले दिंडी नृत्य सादर करत असतात. तर त्या पण तुमका आता मी दाखवतोय. तर आपण चला निघूया, आपण आता रस्त्याने जाऊ. आपण गाडी काढलेली आहे. तर माझ्यासोबत माझे काही दोन चार मित्र असत, तर आम्ही एकत्र करून निघालो आता. चला बघू. तर मंडळी, फायनली आपण इकडे आता खुडीच्या मंदिरात पोहोचलो. तुमका आता समोर जाऊन दाखवतोय जत्रा कशी कशी भरलेली आहे ती. चला बघूया.
तर मंडळी अशा प्रकारे आता जत्रा फेरण झालेली आहे. घरात जाताना खाजा घेतला मोपसा आणि म्हटलं आता चला गाडी काढूया आणि घरात जाऊया. तर नंतर देवळाच्या बाहेर पडलो आणि नंतर आईस्क्रीमची गाडी दिसली. मग काय हे काय ऐकतात काय, आईस्क्रीम खाऊ केलं. हे बघा, हा बघा या थंडीचा औषध हा. अयो बघा, अयो माझ्या वांगडा साथीदार थंडीचं औषध दिलं ना माका. आणि एक तर माका सर्दी झाली हा. आता बघा कसं माझं
ए एक संपली आणि एक होई माका.
आणि एक हो, आता बापाची दुकान ना माझ्या पैसे ठेवलंय तुका आता
बोलयलं ना आणि एक होई माका.
काय सांगता बघा काय तो. तर चला मंडळी, आता आम्ही घरात चाललो गाडी काढून. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, फॉलो करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून मी असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहीन. चला धन्यवाद.